आता महादेवाच्या आशीर्वादाने आज आमदार झाला. एक सीधा साधा मी समोरून बघितलेला आहे, खूप एकदम स्वाभिमानी आमदार आहे आणि एकदम गरिबांचा, गोरगरिबांचा, शेतकऱ्याचा आमदार आहे. मी जवळून बघितलं आहे त्यांना.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 तिसऱ्या पर्वातलं हे तिसरं मैदान आहे, मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर याचं निमंत्रण देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. बैलगाडा संघ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री नितीन आबा शेवाळे यांना या ठिकाणी या मैदानाचं आम्ही निमंत्रण देत आहे. तरी नक्की या मैदान
आबा, काय सांगाल मागच्या वर्षीचा अनुभव?
आणि मागच्या वर्षी थोडंसं दुर्दैव असं की पाऊस आला मैदानामध्ये, परंतु ह्या मैदानामध्ये प्रत्येक बैलगाडी मालकाला बक्षीस स्वरूपात न्याय द्यायचा प्रयत्न यात्रा कमिटीने केलेला आहे. तर त्यांचा तो दृष्टिकोन आहे की बैलगाडा मालकाला सर्व प्राधान्य दिलं जात आहे तिथं. तर अशा मैदानामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी होऊन ह्या मैदानाची शोभा वाढवावी.
चालतंय, धन्यवाद आबा.
वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे आमदार केसरी पर्व तिसरा आहे, 24 मे 2025 रोजी मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा इथं. तर नक्की या मैदानाला. नमस्कार. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी पर्व तिसरे आमदार केसरी 2025 या मैदानाचं आयोजन नियोजन आम्ही केलेलं आहे. मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर बक्षिसाचं स्वरूप या ठिकाणी 3 प्रकारचे फायनल आपण ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये फायनल एक होणारे फायनल बक्षीस, क्वार्टर फायनल होणारे सेमीमध्ये जी 2 नंबरला गाडी येईल त्यासाठी, आणि मेगा फायनल म्हणून ठेवलेलं जी गटाला 2 नंबरला गाडी येईल तिच्यासाठी.
दादा,
24 मे 2025
हां हां, 24 मे 2025 रोजी मित्रांनो मैदान हे संपन्न होणार आहे. तर ह्याचं निमंत्रण देण्याचं काम चालू आहे बैलगाडी मालकांना. वैभव शेठ, काय सांगाल, जाणार आहे तुम्ही मैदानाला?
नक्की या मैदानाला. मला फोन पण आला होता त्यांचा. आमदार मनोजदादा घोरपडे यांचं आमचं वाढदिवसानिमित्त मैदान असतं. मागच्या वर्षी पण तुमचा वेळ आलेला होता. यांचं तिसरं पर्व आहे आपलं, तर नक्की मैदानाला या.
100%.
हां, किवळला.
सगळ्यांना बक्षीस आहे, 3 फायनल आहे त्यावेळी.
24 मेला
निमंत्रण काय करायचं, मागच्या वेळेस बिना निमंत्रण चालतो की
तरी पण बक्षीस दिलेत आम्ही, बिगर निमंत्रण आला तरी बक्षीस दिले. यंदा तर बक्षिसांची खैरात आहे, त्यामुळे 24 मेला 3 क्वार्टर म्हणजे 3 फायनल आहेत एकूण, वाचून घ्या या निमंत्रण.
3 फायनल आहेत, 3 यावेळी.
24 मे 2025 रोजी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे, मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे.
आप्पा कोणकोणती बैल घेऊन जाणार मग?
आता मैदान हे आमच्या घरचंच आहे, म्हणजे काय आमदार साहेब आमच्या घरचंच आहेत आणि आमची म्हणजे सगळीच बैल असणार.
बर,
आणि ह्यात म्हणजे सगळ्यांनी जेवढी बैलगाडी प्रेमी आहेत की नाही त्यांनी सगळ्यांनी सहभाग घ्यावा, की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आणि आता गेल्या वर्षी पण पावसामुळं हे झालं. पण बक्षीस अनुभव म्हणजे पहिल्यांदा असं झालं की गट पळालं आणि म्हणजे पाऊस आला, पण बक्षीस जी गटापेक्षा ज्या बक्षीस जे आपण एक प्रथम क्रमांक करतो त्याला जेवढे बक्षीस भेटत नाही तेवढं गट पळायला सगळ्यांना बक्षीस भेटलं आणि कुणाला नाराज नाही केलं.
मागच्या वर्षीचा अनुभव काय सांगाल?
24 मे 2025ला आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे, तर या नक्की.
आमदार घोरपडे आमदार केसरी भव्य मैदान आहे सगळ्यांनी.
मैदान आहे या मैदान
मे 2025 रोजी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 तिसरं पर्व आहे आमचं हे मैदान आहे, तर मैदानाला नक्की या.
मे 2025ला आमदार मनोज घोरपडे, आमदार घोरपडे यांचं मैदान आहे या मैदानात.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त तिसऱ्या पर्वातलं आमचं मैदान आहे आमदार केसरी 2025 24 मे 2025 रोजी, तर नक्की या मैदानाला या. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त 24/5/2025 म्हणजे 24 मेला मैदान आहे आमदार केसरी, तर नक्की या मैदानाला.
2025ला आमदार मनोज घोरपडे यांचं मैदान आहे, किवळा, तालुका कराड. या.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी मैदान आहे 24 मे किवळ, तालुका कराड येथे.
24 मे 2025ला किवळ, तालुका कराड इथं आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे या. 24 मे 2025ला आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे पहिल्यांदा या मैदानाला.
बुवा बुवा या. 24/5/2025 रोजी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी मैदान आहे, मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा, तर नक्की या मैदान. मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी पर्व तिसरे हे मैदान दिनांक 24/5/2025 रोजी मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा इथं आहे, तरी नक्की जाता मैदानाला या.
हो, 100%
तात्या काय सांगाल, अनुभव काय मागच्या वर्षीचा या मैदानाचा?
मागच्या वर्षी त्या मैदानाला आवर्जून गेलो होतो. आमदार साहेबांचंच मैदान होतं आणि ते आम्हाला आमंत्रित केलं होतं, त्यामुळं आम्ही गेलो होतो त्या मैदानाला. पण मैदान एक नंबर केलं होतं. निसर्गापुढं काय चालत नाही. पाऊस पडला होता. जेवढी बी काय पैसे होते, जेवढी बी काय रक्कम होती, सगळ्या बैलगाडी मालकांना त्यांनी ही दिली होती. त्यामुळं
ह्या वर्षी काय सांगाल महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाडी मालकांना या मैदाना संदर्भात?
सर्वांनी जे होणारं रीतसर मैदान, त्या मैदानाला सर्वांनी उपस्थित राहावं ही सगळ्या बैलगाडी मालकांना मी मांगडे तात्या आणि सुंदरच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो.
चालतंय, अभिनंदन तात्या तुमचं.
बोला की. हा,
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी हे महाराष्ट्रातलं आगळं मैदान ठेवलेलं आहे, तर या मैदानाला पण सगळ्यांनी उपस्थित दाखवावी अशी मी.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 हे मैदान दिनांक 24/5/2025 रोजी मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. 3 फायनल आहेत या मैदानात, आगळं वेगळं आणि वेगळ्या स्वरूपाचं मैदान आहे, तर 100% या मैदानाला या.
100% येणार.
दिवसानिमित्त 24 मे 2025 किवळ तालुका कराड तरी या मैदानाला
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आहे 24 मे 2025 रोजी. तर 3 फायनल आहे त्याच्यामध्ये. पहिलं फायनल एक आहे, क्वार्टर फायनल एक आहे, मेगा फायनल एक आहे. आगळ्या वेगळ्या रकमेचं मैदान आहे. नक्की 100% या मैदानाला या. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी मैदान आहे किवळला, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर नक्की या नाना.
हो, धन्यवाद. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे किवळ तालुका कराड या मैदान. नमस्ते, मैदानाला
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी पर्व तिसरे किवळ तालुका कराड येथे आहे. तरी आपली
नाही, आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 हे 24 मे 2025 रोजी मैदान आहे, मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर नक्की मैदानाला या. कराड उत्तरचे आमदार माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे आमदार केसरी 2025 पर्व तिसरा आहे 24 मे 2025 रोजी मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर नक्की मैदानाला या.
हां, मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त 24 मे 2025ला मैदान आहे, या मैदानाला नक्की.
मनोजदादा घोरपडे किवळचे.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी किवळ तालुका कराड येथे 24 मे रोजी मैदान आहे. तर सगळ्यांनी मैदान 24 मे रोजी मैदान आहे किवळ तालुका कराड येथे मैदानाला.
24 मेला मैदान आहे, मैदानाला या.
ओके, इकडे
आहे का?
मैदान आहे 24 तारखेला आमदार केसरी मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त किवळ तालुका कराड या मैदानाला.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी एक आगळे वेगळे मैदान 24 मे रोजी किवळ तालुका कराड येथे आहे. तर या मैदानाला आपली उपस्थित राहावी अशी विनंती.
हो, नक्की नक्की.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 हे मैदान 24 मे 2025 रोजी मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे आयोजित केलेलं आहे. आगळे वेगळं मैदान आहे, 3 फायनल आहेत. तर नक्की मैदानाला या.
आम्ही गेल्या वर्षी पण मैदानाला आलो होतो, पण कुठे तरी पावसाच्यामुळे ती मैदानाची फायनल होऊ शकली नाही.
हां हो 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 सगळे नाही हो.
पण तुमच्या मैदानाची आवर्जून आम्हाला आठवण राहील आणि मैदानाला येऊ शकलो.
मागच्या वर्षी कशा पद्धतीने आयोजकांनी केलं होतं नियोजन?
नाही, चांगल्यापैकी होता, पण कुठे तरी निसर्गाचाच वर्षाव एवढा झाला की तिथं काहीच पर्याय करता नाही आला.
हां, बरोबर.
आणि आताची तारीख चांगली आहे, म्हणजे कुठेतरी त्या पावसाची आता काही गडबड राहणार नाही आणि होईल.
शेवट
धन्यवाद. Thank
किवळ तालुका कराड इथं आमदार केसरी मैदान आहे. या आठवणी.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी मैदान 24 मे रोजी किवळ येथे आहे. तर सगळ्यांनी मैदानाला यावं.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 हे तिसऱ्या पर्वातलं मैदान आहे. मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे 3 फायनल आहेत आपले. एक फायनल आहे, क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल आहे. तर आगवेगळं असं हे मैदान आहे आणि प्रवेश फी फक्त 1,500 रुपये, म्हणजे शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन ह्या मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. तर 100% तुम्ही मैदानाला या.
प्रवीण शेठ, काय सांगाल मागच्या वर्षीचा अनुभव?
मागच्या वर्षी अतिशय सुंदर नियोजन केलं होतं. थोडा पावसाचा घोटाळा झाला होता, पण गट सगळे पळाले होते. फायनल पावसामुळं घेता आले नाही, पण नियोजन अतिशय चांगलं होतं आणि ह्या वर्षी पण नियोजन चांगलं आहे. फायनल आहे, क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा बैलगाडा मालकांच्या विनंतीला मान देऊन जेवढे बक्षिसाचे पैसे आहेत तेवढ्या सगळ्या गाड्यांना गट काढले होते. त्यांना माझ्या अंदाजे 13-14 13-14 हजार रुपये काहीतरी दिले होते. त्यावेळेस तरी आपली संघटना कार्यरत नव्हती, तरी पण त्यांनी सर्व बैलगाडी मालकांचा हित जाणून विचार एक मताने सर्वांना त्यांनी पैसे दिले होते. त्यामुळे माझी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, मनोजदादा घोरपडे यांच्या मैदानाला आवर्जून उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.
आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 हे तिसऱ्या पर्वातलं हे मैदान आहे. मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी. तरी 100% या मैदानाला या तुम्ही. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे. आमदार केसरी तिसरं पर्व आहे आमचं, मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर नक्की मैदानाला या. कराड उत्तरचे विद्यमान आमदार माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2025 हे बैलगाडीचे ओपन मैदान 24 मे 2025 रोजी मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे आयोजित केलेले आहे. तरी दादा या मैदानाला तुम्ही 100% या. मागच्या वर्षी तुमची उपस्थिती होती.
दादा माझे चांगले मित्रसुद्धा आहेत आणि त्यांना चांगली बैलगाडा क्षेत्राची आवडसुद्धा आहे. लावायलाच लागते. चांगले असे बक्षिसं पण ठेवले आहेत दादांनी. आणि हां, मनोज दादा घोरपडे. आज मनोज दादा मला याच्या आधी पण बिंजोडच्या मैदानाला मी गेलो होतो सांगलीमध्ये, तेव्हासुद्धा भेटले होते. पण भेटल्यानंतर एक टपरीवर मी चाय प्यायला उतरलो होतो. दादांनी फॉर्च्युनर थांबवली आणि त्या टायमाला दादा आमदार नव्हते, तर दादा इलेक्शनला उभे राहणार होते. तर दादा आम्ही चाय प्यायला बसलो होतो, चाय वगैरे एकत्र पिला. तर दादा बोलले मला पण मैदान ठेवायचं आहे. पण आज योगायोगाने दादा नाही जवळ, पण दादा महादेवाच्या आशीर्वादाने आज आमदार झाला. एक सीधा साधा मी समोरून बघितलेला आहे, खूप एकदम स्वाभिमानी आमदार आहे आणि एकदम गरिबांचा, गोरगरिबांचा, शेतकऱ्याचा आमदार आहे. मी जवळून बघितलं आहे त्यांना.
आनंद वाटतोय आज दादा आमदार म्हणून झाला. आमदार झाल्यानंतर आज त्यांचा पोस्टर हातात घेऊन उभा राहिलो आहे. एवढाच मला अभिमान आहे, आनंद आहे. जेवढे बैलगाडा मालक असतील, चालक असतील, सगळ्यांनी या उत्सवामध्ये दादांच्या वाढदिवसाला उपस्थिती ठेवा आणि दादांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मथुर फॅन क्लब फॅमिली व आणि माझ्या वतीने.
मथुर सहभागी होणार काय मैदानामध्ये?
तारीख किती आहे?
24 मे.
24/5, 24 मे.
ही 24 तारीख आहे. ठीक आहे, नक्कीच प्रयत्न करू. दादांच्या विनंतीला मान ठेवून तिथे आपण उपस्थिती ठेवायचा प्रयत्न करू.
चालते, धन्यवाद दादा.